Ramakrishna Hari Mauli, Deva Marathi Vlog एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे मित्रांनो. चला आज ऊस तोडणी चालू आहे, तुम्हाला दाखवतो मी ऊस कसा भरला जातो आणि कशी त्यांची मेहनत केली जाते, कसा ऊस तोडून भरला जातो तुम्हाला दाखवतो मित्रांनो. चला, हे रस्त्याच्या पलीकडं रस्त्याच्या पलीकडे बघत असशील तुम्ही ऊसा ट्रॉली चाललेली आहे भरायची आणि एक आमचा भाऊ वर ट्रॉलीवर जाऊन बसलाय, दिसत असेल तुम्हाला एक भाऊ ट्रॉलीवर बसलाय आणि दोघं तिघांनी मोळे आणून भरलेले. आता ट्रॉली आवळून झाल्या आणि हे ब दिसत असतील हे बघा आमच्या गावचे नांगरे पाटील भाव आलेले आहेत असे चालत चालत पुढे. आणि इकडं वाडं गोळा करणारे तुम्हाला दिसत असतील बरेचसेच माणसं. काय असतं माहिती आहे का, टोळीवाल्यानं वाडं तोडलं का नाही की सगळी लोक वाडच गोळा करायची, तिथं मेहनतीनं कोण काय करत नाही. मेहनत कुणाला नगा इथं, मेहनत म्हटली की भ्या वाटतं मेहनत करायची बरं का. सर्व अशीच आहे देव बैदन कापसा गोलाटे मारणारी माणसं आहेत तिथं आमच्यात. मेहनत तेवढी नाही पाहिजे, बाकी सगळं केलं झालं पण मेहनत नको. आणि असं ऊस ट्रॅक्टर ऊस तोडून मोळ्या भरलेला आणि एक भाव माझा वाड्याचं वजन बांधतोय बघा, तो बिचारा शिडी काढल्या. आता ट्रॉली पूर्ण बनत झालेली आहे आणि आता ट्रॉली जाणार आहे बघा, ट्रॅक्टरातनं काढतील. आणि हे मसोबा ते डायरेक्ट सांगवड असा मधला हायवे रस्ता झालेला आहे. आणि या बाजूला माझ्या शेळ्या चरती ती अर्ध्या पलीकडे गेल्या तर अर्ध्या मागं फिरल्याच आहे. आणि सुरेश भाऊ आमचं तिकडं अजून हे तोडतंय, हुमरा डाळं तोडतंय. आता ते तोडून झालं की मग येत आहे खाली हळूहळू हळू हुमरा हुमरा डाळं तोडून परत खाली येणार आहे. आता गुरुवाली मावशी होती ती गेली निघून आणि ती बघते ती कावरी बावरी झाली, ते नक्की करते काय हेच काय कळना झालंय. म्हणणार तिच्या आईला नक्कीच चाललंय काय पोराचं. विचारात बघा ड्रायव्हर बसलाय. होय ट्रॅक्टर काढताय का आता? ट्रॅक्टर काढताय का? करा चालू, चला येऊ द्या जरा, बघू द्या मित्रांनो आमच्या, येऊ द्या. ऊस भरलेला आहे बघा ना, आता ट्रॅक्टर करते चालू, गाणे बिले लावून टाकाटाक येऊ द्या. निघालाय बघा ट्रॅक्टर. आता मला वाटतं हे चार पाच दिवस झाले इकडं जायची भरायला. आज ट्रॅक्टर भरून आता निघाला बघा, कारखान्या दिशेने निघालाय. निघालाय ट्रॅक्टर, तुम्ही बघू शकता मित्रांनो. आता ट्रॅक्टर असाच जाणार.
बघा ट्रॅक्टर भरलेला आहे, पूर्ण लोड आहे ट्रॅक्टर. आणि आता चाललेला आहे ट्रॅक्टर घेऊन बिचारा भाऊ माझा. एक ट्रॉली भरल्या आणि आता हे दोघं पाठीमागणं टोळीचे लोक आहेत त्यांच्या, ते निघाले तर पाठीमागणं. ही वाडं गोळा करते, आता ते दगड घेऊन चाललाय पोरगा. आणि असंच आता ही जाणार हळूहळू मसोबाकडे, मसोबाच्या माळाला जाणार ट्रॅक्टर घेऊन. आणि ट्रॅक्टर आता असंच बघा त्या मावशीनं मज बांधली बघा, ती मावशी तिकडं आहे, आबाची आहे आमच्या, ती तिकडं आहे. धीर! तर बघा शेळ्या चरत्यात आतमध्ये, दिसत असतील तुम्हाला उमरच्या मधल्या गॅपमध्ये. त्या साईडला बघा शेळ्या चरते ती. आणि हा डबानाचा वाडा बघा, ते राजू निघाला बघा, बघा पक्का भाऊ निघाला वज घेऊन बांधून आता गाडीवर चालली घरी. तुम्ही बघू शकता इकडे माझ्या पाठीमागे आता ट्रॅक्टर निघालेला आहे, वाटायला आहे ट्रॅक्टर सरळ, आता यातनं जाणार आहे सरळ ट्रॅक्टर. तुम्ही बघू शकता बघा मुंडकं सोडील. अजून एखादी मला वाटतं ट्रॉली असणार आहे मागं त्याची, तेच न्यायसाठी आलाय असं वाटतंय मला. हे बघा भाऊ आमचा वाडत तुडून तुडून भेंडाळ्यान बिचारा आडवा झालाय, कंटाळाय खूप, असा कंटाळाय म्हणून झोपलाय रस्त्यावर. रस्ता गरम असला की जरा खूप छान वाटतं रस्त्यावर झोपायला पण, बरं का. कुठला आहे त्या ट्रॅक्टरवाले निघाले तर आतमध्ये, अजून एक ट्रॉली त्यांची भरायची, ट्रॅक्टर भरायला निघाले आतमध्ये. तुम्ही बघू शकता मित्रांनो, आता ट्रॅक्टर भरायला आत गेला या साईडला. अजून एक ट्रॉली त्यांची पाठी बॅक साईडला, आता ती भरली असली ते एमटी असली तर ते घेऊन येणार बाहेर, आणि यातूनच जाणार आहेत आता, यातूनच आता ट्रॉली घेऊन जाणार वर कारखान्याकडे. आणि हो काय दोन भाऊ बघते ती, मी शूटिंग माझं चाललंय ती बघायला आली तिकडे माझ्याकडे.
युट्यूब आहे का काय?
हो युट्यूब युट्यूब आहे. गाव कुठलं तुमचं? विजापूर. तुम्ही दोघं पण विजापूरचं का? आणि ह्यो दाद्या विजापूरचा का दाद्या?
हे पण विजयपूर.
बरं, हे आमच्याकडचा परिसर कसा वाटतोय तुम्हाला?
परिसर एकदम कोल्ड वाटते.
कुठं थंडी जास्त आहे का आमच्याकडे?
हा, थंडी असते. हो का, आता जेवतो आम्ही.
हा जेवायचं आहे, जेवण चाललंय का?
हा हा, जेवण चाललंय.
बर बर बर, चला जेवा जावा जेवा जावा चला. आता पक्का भावा बघा, आता हे आयतं वाड तोडलेलं गोळा केलंय त्यांनी, आता वज बांधणार आणि गाडीवरून घेऊन जाणार घरात, आयट आणणार, तोडून आणले वाड म्हणून मी. बघा कसं आहे. आणि वरनं म्हणते ते बरोबर आहे बरोबर आहे. बघा उद्याच्याला पक्का भाव दिसते ते बरोबर तुम्हाला व्हिडिओ मध्ये.
चिटिंग गेल्या चिटिंग. ते तिकडे बघू शकतो कोपऱ्यात ते जेवण वगैरे आणले. आता जेवण झाल्यावर ती जेवणार आणि मग जाणार. ती दुसरी ट्रॉली एमटीच आहे अजून, तिला मला बनायचं असेल ना. गाण्या गाण्या रे चल तुर गाण्या तुर गाण्या तुर गाण्या ए गाण्या ए भडवा चल चल गाण्या आ गानो आ गाणे. आता शेरड जाते बघा, झाले आता. व्हिडिओ जर हा तुम्हाला माझा आवडला असला तर मित्रांनो या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी.